नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वामी समर्थांवर जर आपला विश्वास असला तर प्रत्येक गोष्ट ही शक्य होते. कोणतीही गोष्ट अशक्य राहत नाही. फक्त गरज असते संपूर्ण विश्वास ठेवण्याची. मित्रांनो, स्वामी समर्थांचे अनेक मंत्र आहेत. प्रत्येक मंत्राचा महिमा वेगळा आहे. प्रत्येक मंत्राचे लाभ आणि फायदे हे वेगवेगळे आहेत. ते अनन्यसाधारण आहेत. मित्रांनो, आज आपण आपल्या श्री स्वामी समर्थांच्या एक अशा मंत्राबद्दल माहिती पाहणार आहोत, ज्या मंत्राचा जप केल्याने आपल्या घरात आजारपण नावालाही उरणार नाही. मित्रांनो, श्री स्वामी समर्थांचे भक्त दावा करतात की या मंत्राचा सकाळी किंवा संध्याकाळी आपल्या सोयीनुसार, आपल्या वेळेनुसार या मंत्राचा जप करावा. यामुळे घरातील लोकांचे आरोग्य चांगले राहते. घरामध्ये सुख शांती नांदू लागते. घरातील लोक जर एकमेकांशी भांडत असतील, घरात अशांती असेल तर ते दूर होते. जीवनात जर धनप्राप्तीचे योग नसतील, पैसा येत नसेल, अत्यंत गरिबी असेल तर या समस्या सुद्धा मंत्राच्या प्रचंड प्रभावाने दूर होतात. खरतर या मंत्राचा जप मानसिक आरोग्य चांगले ठेवतो, मानसिक ताणतणाव दूर करतो, आपल्याला शारीरिक बळ प्रदान करतो, आपल्यामध्ये एक प्रकारचा आत्मविश्वास निर्माण करतो. मित्रांनो, जेव्हा स्वामी अशा प्रकारे आपल्याला आश्वस्त करतात तेव्हा आपल्यामध्ये आत्मविश्वास निर्माण होणे अगदी साहजिकच आहे. या विश्वासाच्या जोरावरच प्रत्येक काम आपण यशस्वीरित्या पूर्ण पार पाडतो. त्या कामात आपल्याला यश मिळते. म्हणून मित्रांनो, आपल्याला वेळेनुसार, सोयीनुसार सकाळी किंवा संध्याकाळी फक्त एकदा या मंत्राचा जप करायचा आहे. हा जप करताना श्री स्वामी समर्थांचा फोटो, मूर्ती आपण समोर ठेवावी किंवा पाटावर ठेवावी, त्यांची सेवा करावी. सकाळी किंवा संध्याकाळी एक वेळा या मंत्राचा जप करावा. जप करण्यापूर्वी एक अगरबत्ती लावावी, एक दिवा लावावा. सोबतच एक तांब्या किंवा ग्लासभर पाणी श्री स्वामी समर्थांच्या चरणी ठेवावे. त्यानंतर फक्त एक वेळा श्री स्वामी समर्थांचा तारक मंत्र म्हणावा. हा मंत्र आपल्या कुटुंबासोबत म्हणावा आणि त्यानंतर श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या महामंत्राचा एकशे आठ वेळा म्हणजेच एक माळ जप अवश्य करावा. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ हा मंत्र आपण एकशे आठ वेळा आपण मनोभावे म्हणावा. त्यानंतर अगरबत्तीतून जी राख किंवा जे काही भस्म खाली पडले असेल ते आपल्या घरातील प्रत्येकाच्या कपाळी अवश्य लावावे. त्यानंतर जे पाणी आपण स्वामींच्या चरणी ठेवलं होतं ते पाणी प्रसाद म्हणून आपण प्रत्येकाला द्यावे. भक्त हो, जर दररोज नित्यनेमाने आपण अशा प्रकारे श्री स्वामी समर्थांचा तारक मंत्राचा जप केला तर घरांमध्ये अद्भुत बदल झालाच म्हणून समजा. श्री स्वामी समर्थांचे भक्त दावा करतात या मंत्रामध्ये ताकद आहे आणि या मंत्राचा जप जेव्हा अशा प्रकारे समोर पाणी ठेवून अगरबत्ती लावून करतो तेव्हा या मंत्राची ताकद त्या पाण्यामध्ये उतरते आणि त्या अगरबत्तीतून भस्म प्रभावित होऊन पडत आणि ते भस्म जेव्हा आपण आपल्या कपाळी लावतो तेव्हा प्रचंड स्वामीबळ हे आपल्या पाठीशी निर्माण होते. म्हणून अशा प्रकारे तुम्ही रोज स्वामींच्या या मंत्राचा जप केल्यास स्वामी तुमच्या सगळ्या अडचणी दूर करतील. श्री स्वामी समर्थ.